Audio Jungle.
India TV9 News Maharashtra.
सर्व पत्रकार बांधवांचं मी पहिल्यांदा सहर्ष स्वागत करतो. माझ्या विनंतीला मान देऊन सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल सर्वांचं मनापासून धन्यवाद व आभारही व्यक्त करतो. मी काल माननीय जिल्हाधिकारी साहेबाच्या खाली पवन ऊर्जा आणि सौर ऊर्जेच्या ह्याच्यासाठी समितीची बैठक बोलवलेली होती. बैठकीला गेलो असता तेथे फक्त मोंढा जे आहे विद्युत महामंडळाचा, फक्त त्यांचा एकच अधिकारी उपस्थित होता. त्यानंतर एकही कर्मचारी, पवनचक्कीचा अधिकारी कोणी उपस्थित नव्हतं. तिथं फक्त वनवे हा कंपनीचा एजंट फक्त उपस्थित होता. आणि जी शोभा जाधव प्रश्न विचारत होते, मी 28/11/2024ला त्यांच्याकडे एक तक्रार दिलेली होती. त्या तक्रारीमध्ये त्यांनी माझा उल्लेख सदर केला नाही की तक्रार आली म्हणून. आणि ह्या शोभा जाधव यांना माननीय आपले जिल्हाधिकारी सचिन ओबासे साहेबांनी स्वतःचं पत्र देऊन त्यांना निवडणुकीचा कार्यक्रमात घेत नाही, बाकीचं सर्व पाहायला घेतो म्हणून त्यांनी स्वतःच्या पत्राने आपल्या धाराशिव जिल्ह्यात भ्रष्ट अधिकारी आणलेले आहेत. त्यांच्यावर एवढे गुन्हे आहेत. बीड जिल्ह्यात त्यांनी आपल्याच हे ते म्हणलं तर चालेल, पहिल्यांदा मी सांगतो तुम्हाला, त्यांनी पवनचक्कीच्या ठेकेदाराच्या मुरुम उत्खनन फक्त 50 ब्रास 100 ब्रास करतात, हजारो ब्रास उत्खनन होतं एका पवनचक्कीसाठी. तर त्याच्या तहसीलदार किंवा तलाठी किंवा आपले जाधव मॅडम किंवा कलेक्टर साहेब या 3 वर्षात एकदा तर त्यांनी व्हिजिट केली का? गौण खनिज किती केलंय, त्याचा स्क्वेअर मीटरमध्ये मोजमाप काढलंय का? शोभा जाधव हे जे अप्पर जिल्हाधिकारी दंडाधिकारी या नात्याने जिल्ह्यातील सर्व पोलीस स्टेशनवर नियंत्रण मिळवत आहे व कुठलीही कंपनीने काय तक्रार दिली की त्या ठेकेदाराला अडचण आल्यानंतर स्वतः डायरेक्ट पोलीस अधिकाऱ्याला बोलून कंपनीशी संगनमत करून देत आहे. त्या कंपनीच्या ठेकेदार आणि कंपनीचे माणसे गुंड प्रवृत्तीचे व्हायला फक्त एकमेव कारणीभूत आहे शोभा जाधव आणि त्याला पाठीशी घालणारे आपले माननीय जिल्हाधिकारी आणि ह्या दोघांच्या मागचा राजकीय मास्टर माइंड किंवा कोणता बडा नेता आहे ह्याची बी CDRची चौकशी झाली पाहिजे. दुसरी गोष्ट, शोभा जाधव हे बीड जिल्ह्यात अंबेजोगाई येथे होत्या, तर त्यांनी तलाट्याची कार्यशाळा घेतली होती की काय काय लाच कशी खावी लागते ती ह्याची कार्यशाळा घेतली होती. महाराष्ट्रात प्रकरण गाजलेलं आहे. ते अंबेजोगाईमध्ये त्यांनी कार्यशाळा घेतली होती. कळंब तहसीलमध्ये असताना त्यांनी जे आपण रेशन धान्य दुकानातून गोरगरिबासाठी जो गहू तांदूळ दिला जातो त्या गहू तांदूळात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केला. उमरगा येथे स्वतःच्या पतीचा मित्र असणारा ह्याला खाजगी व्यक्तीला सरकारी गायरान जागा दिली आणि ज्यावेळेस प्रकरण उघड पडलं त्यावेळेस स्वतःच फेरप्रस्ताव प्रलंबित ठेवला. एवढे आपल्या जिल्ह्यात अजून घोटाळे त्यांनी केलेले. लातूरमध्ये संपत्तीची चौकशी विभागीय आयुक्तामार्फत चालू आहे. बीडमध्ये असताना कामात भ्रष्टाचार केल्यामुळे त्यांची निवडणूक आयोगात चौकशी सुद्धा चालू असताना धाराशिवचे जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र देऊन नाहरकत प्रमाणपत्र देऊन भ्रष्ट शोभा जाधव यांना आपल्या धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे. आज आपल्या इथले शहरातले तलाठी अशोक बागबाते यांना 1 वर्षाची मुदत वाढ दिलेली आहे आणि बाकीच्या कुठल्याच तलाट्याला मुदत वाढ दिली नाही. अशोक बागबातेला का वाढ दिली तर त्यांचा रेट ठरलेला 25 ते 1 लाख रुपयेपर्यंत तलाट्याचं. आयाला फक्त बोळंगे साहेब पाठीशी आणि फटाक्या लायसनला 50-50 हजार रुपये त्यांनी घेतलेले आहेत. फटाक्याचं लायसन देताना, बंदुकीचं लायसन देताना 1 लाख रुपये, बंदुकीच्या लायसनचे 1 लाख रुपये घेतल्याशिवाय परवाना देत नाही. निवासी जिल्हाधिकारी असताना पदाला वाहन नसताना सुद्धा गौण खनिजचं खाजगी गाडी लावून त्या गाडीच्या धाराशिव ते सोलापूर, लातूर आणि त्यांच्या स्वतःच्या घरी जातात. आज एवढी भयानक जिल्ह्यावर परिस्थिती आलेली आहे. एवढे भ्रष्ट अधिकारी असताना माननीय सचिन ओबासे साहेबांनी स्वतःचं नाहरकत प्रमाणपत्र देऊन शोभा जाधवला बीडवरून धाराशिव जिल्ह्यात घेतलेला आहे. आज 3 वर्ष झालं तुळजापूर तालुक्यात पवनचक्क्या चालू आहेत किंवा सौर ऊर्जेचे प्रकल्प चालू आहेत. फक्त शोभा जाधव, ओबासे साहेब आणि कंपनी ह्यांच्याशी मिलीभगत आहे आणि तालुक्यातले तहसीलदार आणि तलाठी ह्यांच्याशी मिलीभगत करून जिल्ह्याचा पूर्ण सपाटा केलेला आहे. एकही शेतकरी जिवंत ठेवलेला नाही, एकही सगळी अधिकाऱ्याची मगरुरी चालू आहे. शोभा जाधवचं माझं म्हणणं आहे, सचिन ओबासे साहेब, शोभा जाधव, तुळजापूरचे तहसीलदार, धाराशिवचे तहसीलदार, सर्व तलाठी ह्यांचा CDR check करून मी आत्ताच मेल केलेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, महसूल मंत्री चंद्रकांत बावनकुळे, मुख्य सचिव सुजाता सैनी, पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, महासंचालक लाचलुचपत संजीव कुमार, विभागीय आयुक्त गावंडे सो आणि माणिक घोष या जिल्हाधिकारी साहेबांना सर्वांना मी आत्ता मेल केलेला आहे. आणि ह्यांनी जर ही धाराशिवची अक्का अक्काच्या वरची अक्का आणि अक्काच्या वरचा मेन बोका कोण आहे ह्याची CDR मार्फत चौकशी होऊन दूध का दूध, दूध पाणी का पाणी, गोरगरीब शेतकऱ्याला न्याय मिळावा. आणि आज जे तुळजापूर धाराशिव जिल्ह्यात गुंडशाही सगळ्या प्रवृत्तीचं जे चालू आहे त्याचा कुठंतरी चाप बसला पाहिजे. नाहीतर सगळे काल जसं मेसाई जवळगेच्या सरपंचावर हल्ला झाला तसं संतोष देशमुख या धाराशिव जिल्ह्यात होऊ नये अशी आपली मी पत्रकार बांधवाच्या वतीनं मी महाराष्ट्रातल्या मुख्यमंत्री, सचिव सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती करत आहे. बीड जिल्ह्यासारखा धाराशिव जिल्हा होऊ देऊ नका आणि जे पवनचक्क्या अवैध आहेत त्यांचं बंद करून त्या पवनचक्क्या जमीन उद्ध्वस्त कराव्या, एवढी मागणी मी आपल्या माध्यमातून सर्व अधिकारी वर्ग, मुख्यमंत्री.